नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. 30 एप्रिलपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे 2546 कोटी रुपये जमा झाले, तर 719 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. शेतकऱ्यांना 30 एप्रिलपर्यंत 3265 कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे आणि राज्यातील 29 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना ही भरपाई मंजूर झाली आहे. हा जो आकडा आहे तो 30 एप्रिलपर्यंतचा आहे. या पुढच्या काळामध्ये एकूण भरपाईची रक्कम तसंच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवसेंदिवस जमा होणारी रक्कम वाढत जाण्याची शक्यता आहे. म्हणजे एकूण भरपाईची रक्कम ही वाढतच जाते. मागच्या आठवड्यामध्ये जवळपास 3184 कोटी रुपयांची भरपाई होती, ती आता 30 एप्रिलला म्हणजे 30 एप्रिल रोजी 3265 कोटी रुपयांपर्यंत पोहोचलेली आहे. तसंच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली रक्कम देखील वाढलेली आहे आणि प्रलंबित रकमेचं प्रमाण हे कमी कमी होत जात आहे. मग आता नेमकं एकंदरीतच pik vima भरपाईचं चित्र काय हे आता आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की खरीप हंगाम 2024 मधल्या केवळ 2 ट्रिगरमधली भरपाई सध्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होते. हे 2 ट्रिगर म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि स्थानिक नैसर्गिक आपत्ती. आता स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून मिळणारी भरपाई ही जास्त आहे आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमधून मिळणारी भरपाई ही कमी आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगर अंतर्गत केवळ 3 जिल्ह्यांमध्ये भरपाई मिळते आहे. म्हणजेच केवळ 3 जिल्ह्यांमध्ये खरीप हंगाम 2024 मध्ये अग्रिम भरपाई मंजूर झाली होती आणि हे 3 जिल्हे आहेत परभणी, नांदेड आणि हिंगोली. चौथा जिल्हा होता यवतमाळ. मात्र यवतमाळ जिल्ह्यामध्ये अग्रिम भरपाई देण्याला pik vima कंपनीने नकार दिला होता. त्यामुळं सध्या तरी 3 जिल्ह्यांची अग्रिम भरपाईची रक्कम ही पुढे आलेली आहे, म्हणजे रकमेची माहिती कृषी विभागानं दिलेली आहे. आता स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून राज्यात जवळपास 2553 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे आणि 29 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना जवळपास ही भरपाई मंजूर झालेली आहे. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती म्हणजेच अग्रिम भरपाई 3 जिल्ह्यांमध्ये मंजूर झाली आहे, परभणी, नांदेड आणि हिंगोली, आणि ही रक्कम आहे 713 कोटी. या 713 कोटीपैकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 701 कोटी रुपये जमा झाले आहे आणि जवळपास 12 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आता स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून 2553 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे आणि हा आकडा 30 एप्रिलपर्यंतचा आहे. या पुढच्या काळामध्ये कदाचित ही रक्कम वाढू शकते. म्हणजेच कृषी विभागानं जो काही राज्याचा एकत्रित अहवाल तयार केला त्यामधली रक्कम ही वाढू शकते. कदाचित जिल्हा पातळीवर याची माहिती उपलब्ध असेल, परंतु राज्य पातळीवर म्हणजे राज्याच्या कृषी विभागानं ही माहिती अहवालामध्ये अजून समाविष्ट केलेली दिसत नाही आहे. त्यामुळं जसजसे जिल्हा पातळीवरून माहिती राज्याच्या कृषी विभागाकडे येते, म्हणजे राज्य पातळीवरील कृषी आयुक्तालयाकडे येते, त्यानुसार हा अहवाल तयार केला जातोय. त्यामुळं कदाचित जिल्हा पातळीवरती एखाद्या वेळेस रकमेची माहिती जास्त असू शकते आणि आयुक्तालयानं दिलेली माहिती ही कमी असू शकते. परंतु जसजसे दिवस पुढे जात आहेत तसतसं आयुक्त पातळीवर देखील विमा भरपाईचा जो आकडा आहे किंवा जो काही अहवाल आहे तो तयार करण्याचं काम सुरू आहे आणि दिवसेंदिवस विमा कंपन्या ज्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा करतायत त्यानुसार देखील हा अहवालामध्ये बदल केला जातोय. त्यामुळं जसजसे दिवस पुढे जातील म्हणजेच दर दिवशी आपल्याला या अहवालामध्ये या आकड्यांमध्ये बदल होताना दिसून येतोय. जसं की मागच्या आठवड्यामध्ये एकूण भरपाईची रक्कम 3184 कोटी होती, ती 30 एप्रिल रोजीच्या अहवालामध्ये 3265 कोटी रुपयांपर्यंत पोहोचलेली दिसून येते. तसंच एकूण भरपाईची रक्कम ही गेल्या आठवड्यामध्ये 2300 कोटी रुपयांच्या दरम्यान होती, ती 30 एप्रिलच्या अहवालानुसार 2546 कोटी रुपयांवर पोहोचलेली आहे. तसंच स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून राज्यातील 29 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना 2553 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे आणि 30 एप्रिलपर्यंत यापैकी 1844 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहे आणि उर्वरित रक्कम जमा करण्याचं काम सुरू आहे. दिवसेंदिवस विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करतायत असं कृषी विभागानं सांगितलं आहे. आता केवळ 2 ट्रिगरमधून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाते. आणखी 2 ट्रिगरमधून शेतकऱ्यांची भरपाई निश्चित करण्याचं काम सुरू आहे. हे 2 ट्रिगरमध्ये काढणीपश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई. पण या दोन्ही ट्रिगरमधून मिळणारी भरपाई ही कमी आहे. त्यातल्या त्यात सर्वाधिक कमी भरपाई ही पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाईची आहे. आता राज्य सरकारनं विमा कंपन्यांना आपल्या हिस्स्याचा पहिला विमा हप्ता विमा कंपन्यांना दिला आहे. जेव्हा राज्य सरकार आपल्या हिस्स्याचा पहिला हप्ता देतं तेव्हा विमा कंपन्यांनी स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या 2 ट्रिगर अंतर्गत भरपाई शेतकऱ्यांना द्यावी असा पीक विम्याचा नियम सांगतो. म्हणजे पीक विमा योजनेमध्ये असा नियम घालून दिलेला आहे. आता राज्य सरकार जेव्हा आपल्या हिस्स्याचा दुसरा विमा हप्ता विमा कंपन्यांना देईल तेव्हा विमा कंपन्या उरलेल्या 2 ट्रिगरमधील भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करेल. आता सध्या तरी म्हणजे खरीप हंगाम 2024 मधील केवळ 2 ट्रिगर अंतर्गत भरपाई देण्याचं काम सुरू आहे. आता राज्य सरकारनं आपल्या वाट्याचा दुसरा हप्ता दिल्यानंतर विमा कंपन्या काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करतील, परंतु राज्य सरकारनं दुसरा हप्ता अजून दिलेला नाही आहे. आणि विशेष म्हणजे ही भरपाई कमी आहे, कारण सर्वाधिक भरपाई स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या 2 ट्रिगर अंतर्गतच मिळत असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्य सरकारनं खरीप हंगाम 2025 पासून हे दोन्ही ट्रिगर पीक विमा योजनेतून काढून टाकले आहे. म्हणजे खरीप 2024मध्ये आता जी भरपाई आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होते आणि ज्या भरपाईची रक्कम ही इतर ट्रिगरच्या अंतर्गत सर्वाधिक आहे ते ट्रिगर खरीप हंगाम 2025मध्ये पीक विमा योजनेमध्ये नसणार आहेत. आता एकंदरीतच पीक विमा भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची गती खूपच धीमी आहे. पीक विमा कंपन्यांकडून याला खूपच विलंब केला जातोय. विमा योजनेच्या नियमानुसार एकदा भरपाई निश्चित झाली तर महिनाभराच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा भरपाई जमा करणं बंधनकारक असतं, पण त्यासाठी राज्य सरकारनं आपल्या हिश्श्याचा विमा हप्ता देणं देखील आवश्यक आहे. एकतर राज्य सरकारनं विमा हप्ता द्यायला उशीर केला, आता विमा कंपन्या देखील या नियमाला धाब्यावर बसवत विमा भरपाईची रक्कम खूपच धीम्या गतीनं जमा करते. एकंदरीतच पीक विम्यामध्ये जे काही सुरू आहे त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.